जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी चाळीसगावात Maharashtra राज्य जिल्हा परिषद कर्मचारी महासंघानं बेमुदत संप पुकारला. चाळीसगाव पंचायत समिती कर्मचारी देखील काम बंद आंदोलनामध्ये सहभागी झाले. चाळीसगावात पंचायत समितीसमोर या कर्मचाऱ्यांनी ठिय्या देत बेमुदत संप पुकारलाय. यावेळी जोरदार घोषणाबाजी देखील ही संपकरी कर्मचारी करताना पाहायला मिळत आहे.
एकच मिशन, एकच मिशन.
शासनानं आमच्या मागण्या त्वरित पूर्ण कराव्या अशी मागणी आता हे कर्मचारी करतायत.
एकच असं ठरलं आहे की शासनाची जोपर्यंत आमची मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत आमचा बेमुदत संप हा चालू राहील. आज जे जर शासनाने विधिमंडळामध्ये कधी मंजूर केलं तोपर्यंत आमचा संप चालू राहील.
मागणी हक्काची आहे.
पेन्शन आमची हक्काची ही शासनाने आम्हाला द्यायलाच पाहिजे. ती घेतल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.
निवृत्ती वेतन मिळायला पाहिजे, ज्याला आपण पेन्शन म्हणतो. सदर मागणी ही शासनाकडे आमची प्रस्तावित आहे. त्या मागणीवर अजून योग्य तो निर्णय झाला नाही, म्हणून आम्ही सर्व शासकीय कर्मचारी आजपासून संपावर उतरलेलो आहोत. यामध्ये जे काही मंडळी पेन्शन मिळते असे देखील सहभागी आहेत, म्हणजे सर्वदूर आमचे सर्व कर्मचारी याच्यामध्ये सहभागी आहेत. आमचा लढा शासनाशी फक्त आमच्या हक्काच्या मागणीसाठी आहे. कोणाला विरोध करणे किंवा कोणाला टीका टिप्पणी करणे किंवा काही असा विषय नाही. फक्त आमचा जे हक्काचा विषय, आम्हाला सेवानिवृत्तीनंतर आम्हाला पेन्शन मिळावं यासाठी आमचा हा लढा आहे. शासनाकडे आम्ही आमची मागणी लावून धरली आहे. काल त्यावर मीटिंग पण झाली, पण अपेक्षित असा निर्णय झाला नाही, म्हणून आम्ही सर्व कर्मचारी आजपासून संपावर उतरलेलो आहोत. आमची मागणी योग्य निर्णय होईपर्यंत आमचा संप हा चालू राहणार आहे किंवा वरून काही आम्हाला वरिष्ठांकडून जशा सूचना येतील त्याप्रमाणे आमच्या संपाचा हा कार्यकाळ ठरलेला राहील.
मात्र या कर्मचाऱ्यांच्या संपामुळे पंचायत समितीच्या कार्यालयामध्ये आलेल्या नागरिकांची मात्र हेळसांड होताना पाहायला मिळते. जागर जनस्थानसाठी सोजीलाल हडपे, चाळीसगाव.